नमस्कार शेतकरी मंडळी आज सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे ताजी अजिबो पोचवत आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या राज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसेच आमचं फेसबुक पेज हॅलोबळीराजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण पाहूयात आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये सात हजार दोनशे एकवीस क्विंटल कांद्याची अवक झाली यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार रुपये समितीमध्ये कांद्याला होते कोल्हापूर बाजार समितीमधील अच्छेताचा कांदा बाजार भाव आता पाहूयात सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते आज सोलापूर बाजार समितीमध्ये तीस हजार शहाऐंशी क्विंटल लाल कांद्याची ओवक झाली यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार तीनशे रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार चारशे रुपयांनी झाली आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव तीनशे पन्नास रुपये मिळाला मंडळी हे होते सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजारभाव असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात अधिक मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा